माझं सद्भाग्य आहे, आदरणीय बाप्पा महाराज अत्यंत प्रेमाने आमच्याकडे पारनेरला उत्सवामध्ये त्यांची संकीर्तन सेवा झाली आणि अजूनही लोक काट्याच्या अणीवर बसली दोन गावे अजूनही त्याचं अजूनही स्मरण करतात. आणि असंच असंच त्यांचा आशीर्वाद या क्षेत्रामध्ये, या नारदीय संकीर्तन सेवेत मला प्राप्त हो अशी त्यांना प्रार्थना करतो. आख्यानाकडे वळतो. राजाधिराज रामचंद्र महाराज. कालपर्यंत आपण आलो होतो की मतंग ऋषींना आज्ञा झाली, अनंतत्वाकडे प्रवास सुरू झाला, सर्व शिष्यांना आपला आपला मार्ग सांगितला, स्वधर्म सांगितला आणि शबरीला सांगितलं की तुला हा आश्रम सांभाळायचा आहे. आणि का सांभाळायचा? की तुझी इति कर्तव्यता हा आश्रम सांभाळण्यामध्ये नसून राम तुला भेटायला येणार आहे याच्यात आहे. जीवनाची इति कर्तव्यता, सर्वोच्च क्षण जीवनातला, त्याला इति कर्तव्यता म्हटलेलं आहे. तो तुझ्या जीवनात येईल, प्रत्यक्ष राम तुला भेटाय. रामाबद्दल ऐकलं भरपूर होतं, पाहिलं नव्हतं. रूपासक्तीमध्ये त्या परमेश्वराला पाहावं लागतं, पण हिने पाहिलंच नाही हो, नुसतं गुणवर्णन ऐकलेलं आहे. मतंग ऋषी तर गेले निघून आणि तिचा नित्यक्रम सुरू झाला. क्रम फार महत्वाचा आहे, नित्यक्रम फार महत्वाचा आहे. का हो तुमच्या चेहऱ्यावरती दिनचर्येचा प्रभाव या दिसतो? चर्या का प्रसन्न दिसते? दिनचर्या चांगली. सद्गुरुनाथ महाराज. आणि शबरीची दिनचर्या सकाळपासून, सकाळी उठावं, स्नान करावं, अन्निक करावं, नेहमीप्रमाणे सगळा आश्रम झाडावा, सडा, सम्मार्जन, रांगोळी सर्व करावी, पूजा करावी, नैवेद्य वैष्णोदेव करावा, सर्व करावं आणि वेगवेगळी फळं गोळा करावी.
पुष्पमाला तयार करावी हाताने. हे सर्व कशासाठी? तयारीसाठी. हे सर्व तयारीसाठी. ही रोज करावी. गंमत बघा त्याच्यातला थोडस चिंतन असं की सकाळी उठली दुसऱ्या दिवसापासून आणि स्नानाला स्नानाला गेली स्नानगृहामध्ये, बरं का, स्नानगृहाला गेली. स्नानगृहाला स्नान करता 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 तिच्या मनात असा विचार आला की मी तर वेडी इथे स्नान करत बसले, पण स्नान करता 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 ते आले तर, स्वारी आले तर, मी इथे स्नान करता करता स्वारी जर आली त्यांना तिष्ठत थांबावं लागेल. पटकन आवरलं. प्रत्येक कर्म करताना त्या कर्मामध्ये त्या रामाचंच अनुसंधान ती करू लागली. स्वयंपाक करत बसली, स्वयंपाक करता करता ते आले तर, म्हणून सर्व तयार करून ठेवायचे. फुलं, पुष्पमाळा, फळं सगळी, हे सगळे तयार. असं करता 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 तुम्हाला सांगतो किती वर्ष गेली हो. ही तरुण असलेली शबरी वार्धक्याकडे इतका काळ गेला, इतका काळ गेला. आता ती वृद्ध झाली, पण वृद्ध झाली तरी नित्यक्रम चुकत नाहीये, दिनक्रम चुकत नाहीये. रोज सर्व मांडून वाट बघत बसावं. साजन स्वर साजन मोरे घर आ आवो साजन मोरे घर आ साजन जोर आवो साजन मोरे घर आ आवो साजन मोरे घर आ आवो साजन मोरे घर आवो. अखियन में सुख पायो, अखियन में सुख पायो, साजन मोरे घर आ. संध्याकाळची वेळ चालू राहू दे, आवर्तन चालू राहू दे. संध्याकाळची वेळ, सूर्य अस्ताचलाला चाललाय, वाट पाहत बसलीये, आज येतील, उद्या.
येतील, पण तो दिवस तिचा भाग्याचा ठरला. तो दिवस तिच्या भाग्याचा ठरला. दुरून दुरून दोन आकृत्या दिसायला लागल्या. तिच्या लक्षात आलं काहीतरी वेगळं आहे. आवो साजन मोरे घर आ, मंगल गावो चौक पुरावो, मंगल गावो मंगल गावो, ए मंगल मंगल गावो वा मंगल गावो चौक पुरावो, मंगल गावो चौक पुरावो, प्रेम प्रिया मन भावो, प्रेम प्रिया मन भावो, साजन मोरे घर आ, साजन मोरे घर, साजन मोरे घर, साजन मोरे घर. त्या आकृत्या हळूहळू हळूहळू स्पष्ट होऊ लागल्या. रामाला पाहिलं नाही पण लक्षात आलं. फलमूला शिनौंदांतो तापसौ ब्रह्मचारिणो पुत्र दशरथस्येतो भ्रातरो राम लक्ष्मण. काय आनंद झाला. इतके वर्ष प्रत्येक कर्म करताना माझा राम तर नाही आला. हे जेव्हा अंतःकरणामध्ये उत्पन्न होतं त्याला सोस म्हणतात. पुंडलिक वरदा देवाची आवडी आवडीन देवा कैसा सोस जीवा पडे तरी. ही आर्तता उत्पन्न झाली. काय आनंद झाला होता. पण हालचाली तिच्या मर्यादित आहेत, कारण वृद्ध झाली, पण तरी सावधान आहे. आणि त्या दोन आकृती जवळ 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 स्पष्ट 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 होऊ लागल्या. आणि तिच्या पर्णकुटीजवळ येऊन अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज रामचंद्र महाराज की जय. त्यांनी जय जयकार अंतःकरणातून जय जयकार केला, स्वागत केलं. आगतम स्वागतम सुस्वागतम.
वैदिक परंपरेमध्ये याती याती हे महत्वाचे नाही, कोणत्या यातीची हे महत्वाचं नाही, पण वैदिक परंपरेमध्ये मतंग ऋषींकडे शिकलेली. आल्याबरोबर आसन दिला. अथ अथ पाद्यम सुपाद्यम. रामाला हे सर्व माहिती आहे. रामरायांनी मोठ्या दयार्द्र दृष्टीने या शबरीकडे बघितलं. शबरीच्या डोळ्यात सर्व प्राण एकवटले त्या दर्शनाकरता. आसन दिलं. लक्ष्मण सगळं बघतोय, आसन दिलं. पादयो पाद्यम हस्तयो अर्घ्यम मुखे आचमनीयम, सर्व वैदिक उपचारांनी रामाचं रामरायांचं स्वागत केलं. पुष्पहार घातला गळ्यामध्ये आणि पर्णकुटीमध्ये येऊन राम स्थानापन्न झाले. इतकी वर्ष झाली डोळ्यात प्राण आणून बघतीये, पण माझ्या गुरूंनी मला सांगितलं आपण याल. आणि ते सर्व संवाद झाल्यानंतर फळं समोर ठेवली, फळं समोर ठेवली. एक गोष्ट आपण लक्षात घ्या की फळं ठेवली. वाल्मिकी रामायणामध्ये बोरांचा काही उल्लेख नाही आणि त्यातल्या त्यात उष्ट्या बोऱ्यांचा तर अजिबात उल्लेख नाही. सगळी फळं, ऋतुकालोद्भव जी फळं होती ती सगळी फळं ठेवली, पण त्याच्यातले भाव आहेत, वेगवेगळे भाव आहेत. विनवित विनवित शबरी रघुराया रे, विनवित शबरी रघुराया रे, भागला भुकेला भागला भुकेला असशील देवा, मे आणिला रानचा मेवा, मनिशंका धरिसी कारे, मनिशंका धरिसी कारे, विनवित शबरी रघुरा. सगळी फळं सादर केली आहेत. रामा, ही फळं आपल्यासाठी आणली. भाव असा आहे, काव्यात भाव असा आहे की आमच्या तमिळमध्ये जे कंबर रामायणात असा भाव आहे की मी या फळांची चव घेतली आहे. वाल्मिकी रामायणामध्ये ना, कंबर रामायणामध्ये असा भाव आहे, मी याची चव घेतली, पण चव कशी घेतली? ते म्हणले चिमणीच्या दातानं खाऊन बघितलं. पुंडलिक वरदा. चिमणीच्या दाताने म्हणजे किती हो चिमणी, त्या चिमणी एखादी चोच मारते की नाही, चिमणी एखादी चोच मारते, शुकही चोच मारतो. पण तुम्हाला सांगू का गंमत, ज्या फळावर शुक चोच मारतो ते सर्वात गोड असतं. पुंडलिक वरदा, ज्याच्यात गोडवा असतो त्यालाच शुक स्पर्श करतो. इतरांना स्पर्श करतो काय? इतरांना स्पर्श करत नाही. जे गोड आहे त्यालाच तो स्पर्श करतो. ती म्हणते चिमणीच्या दाताने फक्त मी स्पर्श केलाय की आंबट येऊ नये तुझ्याकडे, तुझ्याकडे ही आंबट येऊ नये. एवढा भाव सुंदर आहे. रामाचं अंतःकरण भरून आलं. राम काय म्हणतात फार महत्वाचं आहे. राम म्हणतात, शबरी तू माझी आई आहेस खरी, तू माझी खरी आई आहेस. माझ्या तीन आया, माझ्या तीन आया. पण या रानावनामध्ये या सीतेच्या विरहाच्या दुःखामध्ये त्या आयांची मला जास्त आठवण येत होती. आज माझी आई असती तर माझी कशी समजूत घातली असती, आज माझी आई असती तर कसं तिने खाऊ घातलं असतं, असं मी सर्व चिंतन करत येतो. तू माझी खरी आई आहेस, तू या रानात भेटलीस मला आणि पुत्रवत स्नेहानं ही मला तू फळं अर्पण करते, मला मोठा आनंद वाटतोय. असं प्रभुराम त्या शबरीला म्हणतात. आणि शबरी ते खाताना बघतीये. आ, आ विश्वाचा विश्राम स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम, विश्वाचा विश्राम रे स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम स्वामी माझा राम रे. आनंदाचे धाम त्याचे, आनंदाचे धाम, आनंदाचे धाम त्याचे, गाऊवाचे नाम रे, आनंदाचे धाम त्याचे, गाऊवाचे नाम रे, विश्वाचा विश्राम. छिद्रत्ना घन खाण रे, छिद्रत्ना घन खाण रे, एकाएक जाण रे, छिद्रत्ना घन खाण रे, एकाएक जाण रे. प्राणांचाही प्राण माझा, प्राणांचाही प्राण, प्राणांचाही प्राण माझा, गड्या तुझे जाण रे, विश्वाचा विश्राम.
शिवाचा आराम, शिवाचा आराम रे, शिवाचा आराम रे, भक्त पूर्ण काम रे, शिवाचा आराम रे, भक्त पूर्ण काम रे, मुक्त योगी जनगाती, मुक्त योगी जनगाती, मुक्त योगी जनगाती, जयासी निष्काम रे, विश्वाचा विश्राम स्वामी माझा राम रे, विश्वाचा विश्राम. सद्गुरुनाथ महाराज. शबरी म्हणते, देवा आज माझ्या जीवनाच्या इति कर्तव्याचा क्षण जवळ आला, पण थोडस चिंतन असं आहे की आतापर्यंत ती जी सर्व कर्म करत होती, सडा, सम्मार्जन, रांगोळी, देवाची पूजा, नैवेद्य, वैश्वदेव, रोज रामाकरता पुष्पमाळ करणे, मयारुतेन पुष्पम समर, स्वतः हाताने फुलं तोडून त्याची माळ, स्वतः हाताने फळं तोडून ती देवाकरता अर्पण करणं, हे सर्व जे करत होती ना, ती उपासना आहे शबरीची, ती खरी उपासना आहे. नव्याण्णव टक्के नव्याण्णव पायऱ्या उपासनेच्या झालेल्या आहेत आणि नव्याण्णव पायऱ्या झाल्यानंतर रामाचं दर्शन आहे. सद्गुरुनाथ महाराज. सकाम भक्ती करत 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 निष्कामतेकडे जायचं जायचं असतं आपण जे म्हणतो, तशी सकाम एकच भावना आहे, सकाम भावना, राम येतील. गुरुने सांगितलंय, आज गुरुवार आहे, गुरुचे शब्द कधी व्यर्थ जात नाहीत. माझ्या गुरुने सांगितलंय राम तुला भेटायला येतील, काय आनंद आहे. रामा आतापर्यंत तुझी उपासना केली आणि माझ्या जीवनाच्या इति कर्तव्याचा क्षण जवळ आलाय. दोन शब्द तुला सांगायचे, मला माहिती आहे की तू काय दुःखात आहेस, मला माहिती आहे. लक्षात घ्या, रामाचं अहोरात्र चिंतन करून ती काय झाली आहे, ती ब्रह्मवर्चस झाली आहे. सद्गुरुनाथ महाराज, ती ब्रह्मवर्चस झाली आहे. गार्गी, मैत्रेयी, आमच्याकडे लोपामुद्रा, मोठ्या मोठ्या स्त्री, अनेक वैदिक आख्यान आहेत.
मी सांगत असतो या वैदिक आख्यान या सगळ्या ब्रह्मवर्चस स्त्रिया आहेत. ब्रह्मवर्चस्व प्राप्त होणं हे मोठं अवघड आहे आणि हे कर्मानेच प्राप्त होऊ शकतं, नुसतं ज्ञानाने प्राप्त होत नाही परमेश्वराच्या, हे कर्माने प्राप्त होतं. कर्माना शबरी ब्रह्मवर्चस झाली आहे. रामाचं काय काय पेपर होता काय वाचायला? वर्तमानपत्रात बातमी होती का सीतेचं हरण झालंय आणि राम त्या विरहात फिरतोय? काय माहित होतं का? काही माहित नव्हतं. पण ब्रह्मवर्चस असल्यामुळे ते समुद्रा पैकडील देखे, आकाशाचा आलोचू ऐके, मनोगत ओळखिये मुंगियेचे. रामा मला माहिती आहे तू काय दुःखात आहेस, काय विरहात आहेस, मला माहिती आहे रामा, पण माझ्या गुरुची आज्ञा आहे, तू मला भेटायला येणार. माझी जीवनाची इति कर्तव्यता झाली, आता माझ्या तो क्षण जवळ आलेला आहे, तुझ्या चरणावरच माझ्या जीवनाची इति कर्तव्यता आहे. पण तत्पूर्वी मी आता देहभानावर आहे, म्हणून तुला दोन गोष्टी सांगते की आता इथून तू पुढे जा आणि पुढे ऋष्यमुख नावाचा पर्वत, हा, त्या पर्वताचं दर्शन तुला होईल. आणि ऋष्यमुख पर्वताच्या तिथे गेलास की तुला तुझ्या या शोध कार्यासाठी लागणारं महत्वाची सूत्र तिथे सापडतील. सद्गुरुनाथ महाराज, काय सगळं माहिती आहे हो, ब्रह्मवर्चस असल्यामुळे सर्व पुढचं सर्व माहिती. म्हणून ऋष्यमुख पर्वताकडे मग पुढे राम रामाने कूच केलं आणि सुग्रीव आणि हनुमंताची पहिल्यांदा तिथं भेट झाली. सुग्रीवानं ऋष्यमुख पर्वतावर आश्रय घेतला होता. सुग्रीवाची गंमत अशी होती, सुग्रीव हा वालीचा भाऊ, ऋष्यमुख पर्वतावर वाली येऊ शकत नव्हता कारण वालीला शाप होता. आणि आपल्याला माहिती आहे रामाची पहिली भेट कशी झाली आणि हनुमंत आणि रामाची भेट सुद्धा त्या ऋष्यमुख पर्वतावर झाली. पण शबरीने पुढलं सूत्र सांगितलं, जा. रामरायांना मोठा आनंद झाला. काय हवंय? एक भक्त की है अर्जी, खुद गर्ज की है गरजी. नव्याण्णव टक्के नव्याण्णव पायऱ्या उपासनेच्या संपलाय. आता भक्ताच्या पायरीवर, भक्तीच्या पायरीवर ती उभी आहे. सकामतेकडनं निष्कामतेकडे तिचा प्रवास सुरू आहे. आता काही नको, आता काही मागणं नाही. जे गुरुने मला सांगितलं ते मी केलं, त्याच्यात त्या कर्मामध्ये कुठेही कर्मकंटाळा केला नाही, सतत उपासना केली आणि रामाचंच चिंतन केलं. आता माझी अवस्था अशी झाली आहे, पंत वर्णन करतात, विषयी विटला सुटला.
हा, विषयी विटला सुटला, भजनी नटला त्यजून भव खटला. विषयी विटला सुटला, भजनी नटला त्यजून भव खटला. तो विठ्ठल मनी पटला, तो विठ्ठल मनी पटला, संशय फिटला तयासी यम हटला. राम राम सीतापती राम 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 रघुत्तम राम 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 सीता. विषयी विटला सुटला, भजनी नटला त्यजून भव खटला. बस आता काही दुसरं मागणं नाही, मागणे हेच आहे, आता दुसरं काही नको देवा, तुझ्या चरणावरती हा सर्व भाव मी आतापर्यंत जे कर्म केले ते सर्व तुझ्या चरणी अर्पण केलाय. आता मी सुद्धा तुझ्या चरणी मी अर्पण होते. राम आणि लक्ष्मण हे भावविभोर झाले. रामाने हृदय कठोर केलं आणि तथास्तु म्हणाले. आणि ही शबरी रामरायांच्या चरणावर तिने मस्तक ठेवलं. जलसमाधी, वेगवेगळ्या समाध्या ज्या आहेत, संजीवन समाधी, तसं हिने अग्नी समाधी घेतली. सद्गुरुनाथ महाराज, अग्नी समाधी म्हणजे मस्तक ठेवलं, रामचरणावर मस्तक ठेवलं, रामाचं चिंतन केलं. शरण शरण देवासी हे जारे, स्वकर्म मोहरे लावू. नुसतं शरण जाऊ नका, स्वकर्म मोहरे लावून या, सर्व स्वकर्म करून चरणावर मस्तक ठेवलं आणि संकल्प केला. आणि एखादा कापूर असतो की नाही, कापूर, कापूर जळून जातो, कापूर जळून जातो, पण जळून गेल्यानंतर राख उरत नाही, म्हणून तो शिवाला प्रिय आहे. सद्गुरुनाथ महाराज मागे काही शिल्लक, फक्त सुगंध शिल्लक ठेवतो. या कापराचा सर्वात मोठा गुण येतो. म्हणून कर्पूर गौरम करुणावतारम. कर्पूर गौरम याचा अर्थ वर्ण गोरा. शिवाचा वर्ण कसा आहे, महादेवाचा वर्ण कसा आहे, गोरा. आणि हे राम कसे आहेत, हे सावळे आहेत. हा स्वरूप आपलं सांगतो आपल्याला. आज नारायणाचं स्वरूप, आज एकादशी असल्या कारणानं त्या नारायण, त्या महाविष्णूचं, परत माझ्या मुद्द्यावर येतो, त्या महाविष्णूचं अंशात्मक देवता म्हणजे राम. सद्गुरुनाथ महाराज. आणि या शबरीन सुद्धा अंशात्मक त्या देवतेची उपासना करून या महाविष्णूच्या चरणावर शेवटच्या शंभराव्या पायरीवर अग्निसमाधी घेतली कापरासारखी. सर्व वातावरण सुगंध करून गेले. आजही तिच्या उपासनेचा सुगंधानं उपासकाला उपासना करण्याचं बळ मिळतं. पुंडलिक वरदा. आमच्या गुरुने सांगितलंय, तुमच्याही जीवनात राम भेटेल. कधी भेटेल माहित नाही, पण तो भेटेल या श्रद्धेनं आपण उपासना करत राहिलो ना, तर या जसं हिचं कल्याण झालं ना, तसं आपलं कल्याण का नाही होणार? म्हणून पूर्व पद्यामध्ये पारनेरकर महाराज सांगतात, आ देवाची आवडी आवडी न देवा देवाची देवाची आवडी.